वंचित बहुजन आघाडीच्या राज्य कार्यकारिणीवर पक्षाच्या 4 सदस्याची नेमणूक झाली आणि नुकत्याच 2024च्या विधानसभेच्या निवडणुकीसाठी पहिली यादी 11 जणांची यादी जाहीर झाली. त्यामध्ये आणि हे 4 सदस्य अमित भुईंगड, ॲडव्होकेट अरुण जाधव, हेमराज उईके, सविता मुंडे असे 4 सदस्य हे वंचित बहुजन आघाडीने त्यांच्या अधिकृत ट्विटर हँडलवर दिले. आणि ज्या पद्धतीने निवडणुका जवळच येत आहेत अशा पद्धतीने निवडणुकीचा प्रचार आणि प्रसारासाठी ह्या 4 सदस्य ते प्रचारासाठी त्यांची नेमणूक करण्यात आली. आणि वंचित बहुजन आघाडीचा जो वाढता प्रभाव, त्यामुळे वंचित बहुजन आघाडी ही निवडणुकीमध्ये सरशी घेईल असं मला वाटतंय. मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.